परंतु आदरणीय अजितदादांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मलिदा गॅंग म्हणून आज या ठिकाणी हिनवलं जात आहे. परंतु मलिदा गॅंग म्हणून हिनवणाऱ्यांना माझा सवाल आहे, अरे वेड्यांनो, मलिदा या शब्दाचा तुम्हाला अर्थ माहीत आहे का? मलिदा म्हणजे काय माहिती आहे का? मलिदा हे देवाच्या प्रसादाला म्हणलं जातं. आपण आज या ठिकाणी बघता, बारामतीचं ग्रामदैवत श्री चांदशावली बाबा यांचा दरवर्षी उरूस भरतो आणि या उरसामध्ये आपल्या बारामतीतला प्रत्येक जाती धर्माचा नागरिक मलिदा घेऊन त्या ठिकाणी नैवेद्य घेऊन जातो आणि हा प्रसाद हा अतिशय पवित्र प्रसाद असतो. हा प्रसाद जोपर्यंत आपण चांदशावली बाबाला चढवत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये आपण कोणी अन्नप्राशन करत नाही. आणि तुम्ही आम्हाला म्हणता अजितदादांना मलिदा गँग, तर होय आहे आम्ही मलिदा गँग, पण कोणती मलिदा? जनतेचा कररूपी पैसा केंद्र शासनाकडे, राज्य शासनाकडे मोठ्या प्रमाणावर जमा होतो आणि माननीय मोदी साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा प्रसादाचा मलिदा त्या ठिकाणी तयार केला जातो आणि तो मलिदा वाटण्याचं काम करणारी ही मलिदा गँग आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.